नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. छानशा छानशी सकाळ, छानसा सुरुवात करू. तरीही दरवाजा लावलेला आहे, गरमी भयानक आहे, खिडक्या खोललेल्या आहेत बघू शकता. आणि सोनू पिलू गेलेले आहेत असं फेकून सामान वगैरे, शाळेत गेले. टी व्ही उघड उघडलेलीच आहे, टी व्ही पुसायची आहे आताशी. तर काही महत्त्वाच्या चार गोष्टी बोलायच्या आहेत, तर इथं स्टँडवर आपण मोबाईल लावूया. तर मला का नाही तो एक मी व्हिडिओ टाकलेला, त्या व्हिडिओच्या संदर्भात बोलत आहे मी. आणि का म्हणून असं बोलतात, मदत घेणं चुकीचं नाही, कुणाकडून कसली मदत घेतलेली आणि तुम्हाला कन्फ्यूज म्हणजे मी इनडायरेक्टली बोलली तर तुम्हाला कळणार नाही, अशी एक कमेंट नाही. खूप वाटतंय सगळ्यांना की मदत घ्यावी, म्हणजे मदत का घेतली, एवढंच करायचं असलं तर होतं तर गाईला का घेऊन आलीस, ठेवायचं तिथं. तर कशाची मदत घेतलेली आहे मी, किती रुपये घेतलेला आहे, संपूर्ण तुम्हाला क्लिअर आज सांगेन, तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर त्याच्या आधी आपल्या यूट्यूब फॅमिली माझ्या सर्वांच्या खूप खूप मनापासून आभार मानते, कारण त्यांनी खूप म्हणजे आजपर्यंत रिप्लाय नाही दिलेला मी, तर रिप्लाय नाही दिला तरी मला समजून घ्यायला लागले. गळा गच्च आहे माझा, मी किती काय करते तरी काय होईना, गरम पाणी पित आहे मी, तरी पण माझं गरम पाण्यानं पण गळा काही होईना झालाय. तर ठीक आहे, अशी तब्येत आहे माझी व्यवस्थित. रात्री भयानक डोकं दुखत होतं, त्यामुळे मी टॅबलेट खाल्लेलं आहे, कारण गरमी भयानक आहे इकडं दिल्लीला. तुम्ही गरमी मारून सर्च करून बघू शकता किती गरमी आहे. तर सुवर्णाताई आहेत ना, त्यांनी कमेंट केलेली, सुवर्णाताई मी जेव्हापासून यूट्यूब खोललेला आहे ना तेव्हापासून सुवर्णाताई आहेत ना आपल्या माझ्यासोबत आहेत, म्हणजे कमेंट करतात मला, ठीक आहे. सुवर्णाताई हमेशा कमेंट करतात. तर इंस्टाग्राम I डीवर पण खूप खूप प्रेम भेटायला लागले, खूप प्रेम देत आहे, मनापासून धन्यवाद. तर आपल्या सुवर्णाताईंच्या बहीण पण उमरजमध्ये दिलेली आहे, तर ताईंनी खूप वेळ कमेंटमध्ये सांगितलेलं, आजपर्यंत आपण कॉन्टॅक्टमध्ये नाही, दोन वर्ष होत आले माझ्या यूट्यूब, दोन वर्षाच्या वर झाले, हा राजश्रीला दोन वर्ष झाले, तर दोन वर्षाच्या वर झालं मला इंस्टाग्राम सॉरी इंस्टाग्राम म्हणते यूट्यूब खोलून. तर ह्याच्यामुळं विमानं खूप जातात, ह्या प्लेननं काय आवाज येत नाही तुम्हाला, त्यामुळं का नाही तेव्हापासून आम्ही ताईवर काय मी सुवर्णताईवर बोललेली नाही, बस कमेंटमधनं पण असं वाटतं की हा मी ओळखते, मी ताईंना भेटले असं वाटतं. पण ताईंची बहीणसुद्धा उमरजमध्येच दिलेली आहे, तर त्यांनी सांगितलेली सोमवारचा बाजार भरतो, हे पण बरोबर सांगितलेलं, आठवड्याचा सोमवारचा बाजार असतो उमरजचा. तर ताईंनी कमेंट पण केलेली, त्याला पण रिप्लाय मी नाही दिलेला. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगते, अं, ताईंनी सांगितलेलं आहे व्हिडिओवर, बघा तुम्ही राजश्रीच्या चॅनलवर, की ताई तुझ्याबरोबर बोलायचं आहे. तर सुवर्णाताई, मी तुम्हाला रिक्वेस्ट करेन, तुम्ही तर असं वाटतं की माझी बहीण आहे, खूप दिवसापासून तुम्हाला ओळखते, खूप जवळचा झालाय, तर तुमच्यासाठी मी हे सोशल मीडियावर माझा नंबर ना शेअर करणार मी, कारण तुम्हाला माहीत आहे एक वेळ कमेंट बॉक्सवर मी टाकला कमेंट करून की माझा नंबर हा खूप नंबर माझे घेते, परत माझी काय अवस्था होणार आहे तुम्हाला माहीत आहे. त्यासाठी आपले इंस्टाग्राम I D आहे, मी लावते इंस्टाग्राम I डीचं तुम्हाला, तिथं तुम्ही इंस्टाग्राम I D असेल या तुमच्या घरात कोणाची पण आपल्या घरात असेल तर तुम्ही इंस्टाग्राम I डीवरून का नाही तुमचं नाव टाका आणि मेसेज टाका, मग आपण तिथून इंस्टाग्राम I डीवरून बोलू. आणि जसं आपण दोघी बहिणींना आता ओळख झालो ना, तशाच मला लगेच कळतं की ताईची कमेंट कशी आहे तिथं, ताई लगेच मी ओळखून घेते. जवळच्या माणसांना आता मी इतकं इंस्टाग्रामवर कनेक्ट झाले त्यांना ओळखून घेते, कारण इथूनच गेलेले आहेत कमेंटवर नंबर मागून मागून, मग लगेच कळतं ती की हा ही माझी बहीण आहे, माझी मावशी आहेत, खूप जोडलेले आहेत तशा तिकडं. तर तुम्ही इंस्टाग्रामवर सुवर्णाताई मला मेसेज करा. इंस्टाग्राम I डीचं नाव आहे Rajshri Jayshri sisters, राज शेवटला फाईव्ह लावायचंय, तरी मी I D share करेन आणि नक्कीच आपण बोलू. ताई मला पण खूप आनंद होईल बोलले की. तर चला मेन मुद्द्यावर बोलते. तर तुमचे असं मी क्लिअर केलं डाऊट. गरमी खूप आहे त्यामुळं खूप भयानक कामं वेळेवर नाही झाले. तर गायू खूप आता पप्पांसोबत आहे, पप्पा अजून सुट्टीवर आहेत, सोनू पिलूची शाळा चालू आहे, सोनू पिलू गेलेत आता. त्यांचे रोज टेस्ट काय ना काय असतं मुलांचं, आणि गरमी भयानक असल्यामुळं हवा म्हणजे नाही इथं, अशी अवस्था आहे. आपल्याकडे तर पाऊसच सोडना झालाय. तर चला मेन मुद्द्यावर येते. जी मी व्हिडिओ टाकलेला कधी आता तीन चार दिवस झालं, राजश्रीच्या दिराकडून मी काय मदत घेतली होती ती त्याच्यात असं क्लिअर व्हिडिओ बघत नाही जे काही लोक आहेत ते, म्हणजे काय होते काय माहीत, का व्हिडिओ बघून सुद्धा असं करते, काय व्हिडिओ बनवाय बघायच्या आधीच कमेंट करते, मला काही कळत नाही. तर तुमच्यासाठी पण आहे, तुम्ही बघा, तुम्ही ह्याच्यासाठी कमेंट करायचं आहे की मी आजपर्यंत कुणाकडून किती किती म्हणजे पैसे घेतलेत, किती मदत घेतलेली आहे, त्याच्यासाठी तुम्ही शेवटपर्यंत बघा. आणि ज्यांनी अशी कमेंट केलेली आहे त्यांच्यासाठी त्याच्या म्हणजे सर्वांसुद्धासाठी ती वाईट निगेटिव्ह कमेंटवाल्यांना पण मी हात जोडून म्हणते तुम्ही पण हा व्हिडिओ बघा, कारण का मी किती मदत घेतली ह्या व्हिडिओमधनं तुम्हाला सांगते. तर त्यांचं मी कमेंट व्हिडिओमध्ये काय टाकलेलं दुबारा बोलते ह्याच्यात की गाईला शाळेला टाकायचं आहे. मी आर्मी पर्सेंट असल्यामुळे मला माझी बहीण वारले, दाजी वारले असं म्हणून माझ्या तोंडून चालणार नाही, डॉक्युमेंट देऊन चालणार नाही. कारण का ह्याला सिद्ध करण्यासाठी राजश्रीचे दिराचं काहीतरी नाहीतर बाबाचं, ह्या दोघांचं, हा माझी मुलगी वारलेली आहे, जावई बापू वारलेले आहेत, ते असे नाही ह्या दुनियात, तर ही माझ्या लेकीचीच मुलगी आहे. आणि राजश्रीच्या दिराची एक तिकडून, कारण नॉर्मल नाही, आर्मी पर्सनमध्ये खूप रोल म्हणजे आपल्यासाठी रूल असतात, ती फॉलो करावं लागतात आम्हाला. कारण ती नॉर्मल नाही की बाहेर खोटं बोललं, काय पुरावे असं दिलं की हा माझ्या बहिणीची मुलगी आहे. अरे सिद्ध करण्यासाठी खूप काय करावं लागतं. खूप माझे पण डॉक्युमेंट, माझ्या बहिणीचे पण, माझ्या बाबाचे पण, राजश्रीच्या सासरवाडीचे, राजश्रीच्या दिराचे, राजश्रीच्या मिस्टराचे, हे सगळे कागदपत्र जोडावे लागतात. त्याच्यानंतर सिद्ध होतात की ही कुठल्या खरंच ह्या खानदानीची मुलगी आहे का वारलेली, हा मुलगा इथूनच आहे का, ही मुलगी त्यांचीच आहे का. ह्याच्यासाठी पूर्ण मी एक दिवस व्हिडिओमध्ये सांगितलेलं नाही की आमचं हे चाललंय तकलीफमध्ये खूप, आम्हाला गायूच्या वेळी खूप म्हणजे खूप तकलीफ आलेला आहे. फौजमध्ये ठेवणं एका बाळाला नाहीतर मोठ्या माणसाला कुठल्याही ठेवण्यासाठी खूप आम्हाला रूल फॉलो करावं लागतात आणि अलाउड नाही. आणि कुठल्याही मुलांना असं आपण शाळेत टाकू शकत नाही. मला दोन मुलं आहेत आणि माझे आम्ही चार म्हणजे मेंबरची आमची फॅमिली आहे. हे माझं पाटू झालेलं आहे. माझे दोन मुलं आहेत म्हणून पाटू ऑपरेशनचं पण पाटू झालेलं आहे माझं. त्यामुळं मी गायूला ना माझं बोलू शकत होते, माझ्या बहिणीचं बोलून सुद्धा मला पुरावे खूप मागत होते. तर जम्मूमध्ये तर गेलं, इथं आल्यानंतर सुद्धा आम्हाला खूप म्हणजे खूप अडचणी आलेल्या आहेत. एका बाळाला ठेवणं म्हणजे खूप मुश्किल आहे, खूप म्हणजे संगतीला कसं तुम्ही ठेवता, कोण आहे, खूप म्हणजे खूप याचा रू बेकार अवस्था आहे, म्हणजे ह्याच्यावर कारवाई सुद्धा होऊ शकते आमच्यावर. त्यासाठी ना होते, कारण का पुरावे हवे असते. त्यामुळं मध्ये आमचं हे झाल्यामुळे बाबाकडून मी काही पुरावे घेतले नव्हते आणि आमचेच होते ती त्यांच्याकडेच होते. त्यामुळं माझ्यापाशी काही असे पुरावे नव्हते की मी गायूला बाबांच्या म्हणजे राजश्री बाबांची मुलगी, मग मुलगीचीच मुलगी आहे म्हणून बाबांचं कसं परत दाजू दाजू दादी म्हणजे दादू दादू राजश्रीचे दीर म्हणते, राजश्रीच्या दिराचं सगळी सहमती होती. आणि त्यांच्याकडून काय काय मदत घेतली, किती रुपये दिले त्यांनी ती पण सांगते ना तुम्हाला. तुमचा मनात खूप डाऊट आहे, लाखो घेतले, हजार घेतले का रुपया एक घेतले सांगते ना. तर मी काय सांगते, तवा ना काही नव्हतं आमच्याकडं, ठीक आहे, होतं मृत्यू दाखला राजश्रीच्या सगळं डॉक्युमेंट मागून घेतलं, पण सिद्ध करण्यासाठी गायूला आता शाळेत टाकायचं, सिद्ध करण्यासाठी मग आता काय राजश्रीच्या दिराचं पण नव्हतं आणि कुणाचं नव्हतं. हा माझ्या भावाचीच मुलगी आहे आणि ही तिची मावशी आहे आणि ही काका आहे, तर ही यांच्याकडं शिकणार आहे. कारण असं बोललं की मग त्यांचे डॉक्युमेंट स्वतःचे साईन पाहिजे, सिग्नेचर, की हा की हां, ही तू ह्यांची मुलगी आहे का तुमच्या भावाची, हे सगळे लिहून घेते. मग हा माझ्याच भावाची मुलगी आहे आणि ह्यांच्यापाशी शिकणार आहे, हे मी शो माझा का मी त्या मुलीचा काका आहे म्हणून सिग्नेचर द्यावं लागतं. त्याच्यानंतर ते पुरावे मी वर सबमिट करणार. मग तिथनं वरनं अजून चेक होणार की बाबानो खरंच ह्या अरुण आप्पासो मोहितेचा भाव आप्पा हे हा अरुण आप्पासो मोहितेचा भाव दीपक आप्पासो मोहिते हे ह्यांचाच भाव आहे का म्हणून हे डॉक्युमेंट चेक होतात. हे आज तुम्हाला मी क्लिअर सांगते. चेक होऊन मग हा खरंच ह्याच व्यक्तीचा भाव आहे आणि खरंच मृत्यू झालेल्या व्यक्तीचाच भाव आहे म्हणून तो वापस येतो चेक होऊन. न असे खूप फ्रॉड चाललेले आहेत. आणि फौजमध्ये कधीही खूप रूल असतात, कधीही असं तोंडी बोलून या अशी नॉ नॉर्मल डॉक्युमेंट ओरिजिनल म्हणून देऊन चालत नाही. ते चेक व्हायला जातात, परत येतात रिफ्रेश होऊन. तर त्यासाठी ना एक बी स्पेलिंग मिस्टेक झाली तरी त्याला मान्य नाही, वापस करतात. तर ह्यासाठी मी रूल फॉलो करण्यासाठी एक मदत घेतली राजश्रीच्या दिरापासून की मला मुलगीला शाळेत टाकायची आहे, फक्त हा माझ्या भावाची मुलगी आहे म्हणून तुम्ही तुमची काय लिखित आहे म्हणजे तोंडी की हा माझ्या भावाची मुलगी आहे आणि ह्यांच्याकडे शिकणार आहे आणि हा माझा भाऊ या दुनियात नाही, हा मी काका आहे, एवढं तुम्हाला एवढंच त्यांच्याकडून मी मदत घेतलेली आहे. ह्याच्या अदरवाईज दादू दादू म्हणजे आज त्या व्हिडिओ एक ना एक व्हिडिओ ते पण बघतात, कारण आपले पाहुणे आता माझे तिन्ही परिवार कोण तिन्ही परिवाराला सॉरी हिंदीत जातं कधी कधी, तिन्ही परिवाराला मी असं जोडून एकत्र केलेले आहेत, असे झालेले एकत्र आहेत, कुणावर भांडणं काही नाही. तर मी त्यामुळं ते हे व्हिडिओ बघतात. मी एक रुपया आजपर्यंत घेतला नाही. मी गेली तरी असं नको म्हणायला त्यांना वाटायला आम माझ्या सासूची तब्येत ठीक नसताना तरी पण गेलेली आहे आणि भेटवून आणले गायूला की बघा इथून आली आणि पाहुणे आपले घेऊन गेले, असं नसतं. माझं एक एक मी कधीही मी असं लपवून खोटं करून कधीही माझे मिस्टर मी करत नाही. त्यामुळे त्यांना भेटून पण आले, भेटून भेटाय गेली होती, त्याने पाहुणचार आमचा चांगला केला आणि आमचा मान ठेवला. ते आमच्यापाशी आले होते माझ्या सासरवाडीला, त्यांचा पण पाहुणचार आम्ही केला. तर येणं जाणं सगळ्यांचं चांगलं आहे. तर ह्यात सांगा ह्याच्यात काय मदत झाली? तर कमेंट येतात असा, होय ग मी तर लेडीज आहे आणि जी कमेंट करणारी आहे ती पण लेडीज आहे, होय ग न अय ग. माझा नवरा सुद्धा मला आजपर्यंत होय ग काय ग असं बोलत नाही, जयूशिवाय शब्दाला माझं नाव घेतल्याशिवाय नाही तर काही बोलत नाही, होय ग अय ग कधीच नाही. तर हे मला कमेंट बघा तुम्ही कसे म्हणतात, अशी एक कमेंट नाही, अशी खूप कमेंट आहेत, मी एकच घेते. आता मी लय झालं त्यामुळे घेते की एवढीच मदत घ्यायची होती. तर आता दुसऱ्या मोबाईलमध्ये कमेंट आहे, ह्याच्यात लावणार मी कुठल्या त्याच्यात हेडिंग पण टाकीन बघा त्या मोबाईलवर स्क्रीनशॉटवर. तर त्यात सांगितलंय एवढी मदत घ्यायची होती तुला राजश्रीच्या दिराकडून, एवढा पैसा पैसा करायचा होता तर तू राजश्रीच्या दिराकडे सोडायची, गायीला परत सोड, अशी म्हणते मला परत सोड. मला सांगा, माझ्या मुली, ह्या मुलीसाठी मी आईबापासोबत भांडले, दोन वर्ष मी आम्ही लांब झालो, कसले कसले आमचे सोशल मीडियावर सुद्धा झाले, तरी पण मी मुलीला सोडलं नाही. न पैसे घेता, न तुम्ही ही करता बोलता आणि न व्हिडिओ बघता. तुम्ही क्लिअर व्हिडिओ बघत नसाल तर क्लिअर व्हिडिओ बघत जावा शेवटपर्यंत आणि परतच कमेंट करा. आणि व्हिडिओ कळत नसेल तर व्यवस्थित कमेंट करत जावा. त्यात मी एक एक प्रॉपर सांगत असते, मी कधी नाही. आज हे व्हिडिओ ती पण बघतात. मी एक रुपयाची मदत घेतली त्या मदतीची गरज असती, माझ्या आईबाबांसोबत मी भांडली असती का? मी नसती सोडली का गावाला? आ का सोडायची? म्हणून मी काय करोडोची प्रॉपर्टी आहे काय, ते पण हातावचे पोट आहेत राजश्रीच्या दिराचे, ते पण कामाला जातात, ड्रायव्हर आहेत, ती भांगला जाती जाव ती जी राजश्रीची, ते पण जर आपली पोटा पोटापुरती थोडी जमीन आहे, त्याच्यात काय कुणालाच काय नाही, ती काय कान हो का कायदेशीर ती जेव्हा मोठी झाली ती कायदेशीर ती ज्या त्याच्या बापाचं एवढं असू एवढं असू ती त्याला भेटू. आणि ती हक्काचं ना ते थांबवणार आहे ना वर सरकार कोण कुठलीही काय कारवाई ती कायदेशीर तिला भेटल, ती तिचं नाही. पण आता किती काय आहे, महागाई आहे, शिक्षण आहे, मी काय म्हणते का नाही, माझं आहे म्हणून मी करते ना. आपल्या मुलांना आपण फेकतो, तशीच माझी मुलगी, तर तुम्ही असं कसं बोलू शकता? आणि कमेंट खूप आले, तुम्ही बघता माग की जयू तुझ्या बाळांना मला करायचं आहे, गायूला असं द्यायचं आहे, सोनूला असं द्यायचं आहे. मी आजपर्यंत ह्या गोष्टीमुळे एक गिफ्ट सुद्धा मी तुम्हाला ॲड्रेस एवढं मागितलं तरी एक सुद्धा मी गिफ्ट घेतलं नाही. इंस्टाग्रामवर पण खूप बोलले, तिथून तरी घे की एक एक मी आजपर्यंत तुमच्याकडून मागितलं नाही. कारण का हे असे लोक असतात ना, ते म्हणतात की हा त्याच्यासाठी ही काढून बसली. मला नाही, मला आणि फुकटचं पचत नाही जास्त दिवस, कष्ट असतं ना आपलं घाम गाळलेलं, ती पचतं पण आणि अंगी पण लागतं. त्यामुळे ना असले लोक असतात ना, त्यामुळे तुमच्या मनाला दुःख झालं असेल, जयूला एवढा माज आला का, गिफ्ट घेतलं नाही ती, तर ह्या लोकांच्या बद्दल की तुमच्या मनाला मी दुखवलं की कधी मी अशी लोकांना लय उठून बसते की हा हिने घेतलं, हिनं हे केलं, त्याच्यासाठी नेलं, काय नाही ह्यांना कळतं, पण तोंडून बळण कमेंट करून दाखवतात त्रास होईल म्हणून. मला नाही त्रास होत, पण काही चार माणसांच्या मनात असं व्हिडिओ तो राहिला असेल बघण्याचा, तर मी हे त्यांच्यासाठी क्लिअर करते. आणि ही लोक अशी कमेंट करतात की तू घ्यायचं होतं तर होय ग, तू घ्यायचं असलं तर तिथंच ठेवायचं होतं राजश्रीच्या दिरा, नुसता पैसा पैसे करते बाई, कधी ग घेतलाय मी पैसा, तू कधी बघितलंय, तुझ्याकडून घेतलाय का कुणाकडून मी असं घेतलंय. त्यामुळे मी जी लाख रुपयाची मदत केली तेव्हा सुद्धा मी हात जोडून व्हिडिओ टाकलेला आहे, आम्हाला कोणाची मदत नको, राजश्रीला केले, त्यांच्या सर्वांचा आभार मानलेला आहे. आजपर्यंत आम्ही बोलून घ्या लागलोय राजश्रीबद्दल, तर आजपर्यंत कुठं ना कुठं कुठं ना कुठं व्हिडिओमध्ये तरी बोलतात, लाईव्हमध्ये बोलतात, कमेंटमध्ये तरी बोलतात, कुठं ना कुठं चाललेलं असतं. जी मदत केलीत ना ती लोक पब्लिकनी कुणी सांगितलं नाही, ज्यांनी नाही केली ते नुसतं नाव घेऊन करत नुसतं सांगत असतात, भोगतात असतात.
भोकत असतात हमेशा. त्यामुळे मी म्हणते नाही, आम्हाला तेव्हा केलं गेलं, राजश्री आता ह्या दुनियात नाही, म्हणून मी म्हणते फक्त माझ्या परिवाराला आशीर्वाद, प्रेम द्या, काही नको आहे मला, ठीक आहे. आणि मी आजपर्यंत घेतलेलं पण नाही आणि दादूच्या भावाकडून असं काही नाही. हो, माझ्या भावाची मुलगी आहे म्हणून एवढीच मी मदत घेतली की सिग्नेचर करा, शाळेत टाकते, तेवढं येऊन त्यांनी करून गेले. ह्याच्या अदरवाईज काही त्यांच्याकडून मदत घेतली मी? आणि बाबा पाहुणे आहेत, पण कधी नाही, कधी नाही. आणि त्यांचं कसं आहे, ते ती पण करून हातावचे पोट आहेत त्यांचे, पण करूनच खाणारी आहेत ती. काय हे हे म्हणजे असं सांभाळायला कोण बी सांभाळतं, पण असं शिक्षण, असं वळण, असं कधी कुठंच भेटणार नाही. त्यामुळे मी घेऊन फिरत आहे आणि त्यांच्याकडे सोडून तिथं पण काय करणार आहे? गावात एक दिवस शाळेत जाईल, त्यांचे पण हातावचे पोट आहेत, ते पण ही करत राहतील. त्यामुळे इथं आहे. तुम्ही असे म्हणता मला योग्य व नाही बिलकुल वाटत. तुम्हाला कसं वाटतंय तुम्ही नक्की सांगा, हे योग्य आहे का? काय घेतलं मी आजपर्यंत तुम्ही सांगा. माझ्या यूट्यूब फॅमिलीला सांगते, मी काय आजपर्यंत तुमच्याकडून मदत घेतली की अशी लोक बोलतात. आणि चला सुवर्णताई, आपण भेटू. आणि हे हो का, मी कुणाला दुखवण्याचा व्हिडिओ बनवलेला नाही, तर तुम्हाला कळत नसेल तर पुरा व्हिडिओ बघूनच तुम्ही कमेंट करत जा, मी कुणालाही वाईट बोलणार नाही. तर चला, काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. गाई दरवाजा वाजवत आहे, तर अं, धन्यवाद.